आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने. अमरावती पश्चिम विदर्भातील महत्वाचा जिल्हा आणि राजकीयदृष्ट्या हाय व्होल्टेज नेते असलेला जिल्हा आहे. अमरावती जिल्ह्यातील आठही विधानसभा मतदारसंघांचा निकाल हाती आला. यंदा प्रथमच काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शरदचंद्र पवार गट आणि शिवसेना उद्धव ठाकरे गट यांची महाविकास आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या महायुतीचे उमेदवार रिंगणात होते. अटीतटीच्या झालेल्या या लढतीमध्ये अमरावती जिल्ह्यात बहुतांश मतदारसंघांमध्ये महायुतीने बाजी मारली. यामध्ये अमरावती मतदारसंघात महायुतीमधील अजित पवार गटाच्या सुलभा खोडके विजयी झाल्यात. दर्यापूर मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे गजानन लवटे विजयी झाले आहेत. धामणगाव रेल्वे मतदारसंघात अटीतटीच्या झालेल्या लढतीमध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीचे प्रताप अडसूळ विजयी झाले. 20 वर्षांपासून अपक्ष आमदार म्हणून अचलपूर मतदारसंघातून निवडून येणारे बच्चू कडू हे यंदा तिसऱ्या क्रमांकावर गेले आहेत. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे बबलू देशमुख होते, तर भारतीय जनता पक्ष महायुतीचे प्रवीण तायडे या मतदारसंघातून विजयी झाले. मेळघाट मतदारसंघात भारतीय जनता पक्षाचे केवलराम काळे यांनी 1 लाखाचं मताधिक्य घेत विजय संपादन केला. बडनेरा मतदारसंघातून युवा स्वाभिमान पक्षाचे नेते रवी राणा विजयी झाले, तर तिवसा मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे राजेश वानखडे यांनी विजय संपादन केला. वरुड आणि मोर्शी मतदारसंघातून आमदार देवेंद्र भुयार यांच्या विरोधात उभे असलेले भारतीय जनता पक्षाचे प्रवीण यावलकर यांनी विजय संपादन केला. प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांचा पराभव झाला. या पराभवावर स्वतः बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया दिली. माझ्या पराभवाचं श्रेय राणा दाम्पत्याने घेऊ नये, पूर्ण महाराष्ट्राचं चित्र बदललंय, असं ते म्हणाले. विधानसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून अनेक प्रभावी उपाययोजना करण्यात आल्या. जिल्ह्यातील सर्व मतदारांना मतदान केंद्रस्तरीय अधिकाऱ्यांच्या मार्फत वोटर स्लिप देण्यात आल्या. लोकसभा निवडणुकीत ज्या भागात कमी मतदान झालंय त्याच भागात प्रभावीपणे जनजागृतीचे उपक्रम राबवण्यात आले. महानगरपालिका क्षेत्रात मतदार जनजागृतीकडे विशेष लक्ष देण्यात आलं. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. या प्रामुख्याने पाणी आणि परिसर स्वच्छ राहील याची दक्षता घेण्यात आली. जिल्हा जात प्रमाणपत्र पडताळणी समिती अमरावतीच्या वतीनं मागासवर्गीय महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी 18 ते 28 नोव्हेंबर 2024 या कालावधीत विशेष त्रुटीपूर्तता मोहीम राबवण्यात आली. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आधार योजना आणि पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत सुरू करण्यात आली आहे. त्यासाठी इतर मागासवर्ग, विमुक्त जाती आणि भटक्या जमाती क आणि विशेष मागास प्रवर्गातील उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी 27 नोव्हेंबर 2024 पर्यंत अर्ज सादर केले. भाजपचे ज्येष्ठ नेते अरुण अडसड यांच्या अमरावती स्थित निवासस्थानी 25 तारखेला राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांची सदिच्छा भेट दिली. अरुण अडसड यांच्यावर काही दिवसांपूर्वी शस्त्रक्रिया झाली होती. त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करण्यासाठी बागडे यांनी ही भेट दिल्याचं आमच्या प्रतिनिधींनी कळवलं.
महिला आणि बालविकास विभागातर्फे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राबवण्यात येते. या योजनेच्या लाभार्थ्यांना डीबीटीद्वारे लाभ देण्यात येणार आहे. राज्यातील पशुगणनेला सुरुवात झाली आहे. सांख्यिकी माहितीसाठी ही पशुगणना अचूक होणं आवश्यक आहे. त्यामुळे पशुगणनेसाठी पशुपालक, गौशाळा चालकांनी सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांनी केलं. जिल्ह्यात जनावरांचं 100% रोग प्रतिबंधक लसीकरण करण्यात आलंय. नोंदणी केलेल्या गौशाळांना 20 लाख रुपये अनुदान आणि प्रति जनावरामागे प्रतिदिन 50 रुपये अनुदान मिळेल. अमरावती शहरातील अकोली म्हाडा कॉलनी मार्गावरील स्मशानभूमीसमोरील झुडुपात गुरुवार 28 नोव्हेंबर रोजी दुपारी 2 वाजताच्या सुमारास नागरिकांना शीर नसलेला मृतदेह आढळून आला. मृतकाची ओळख अद्याप पटली नसून या प्रकरणी खोलापुरी गेट पोलिसांनी अज्ञाताविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केलाय. मृतकाचं वय 40 ते 45 वर्ष असावं असा अंदाज वर्तवण्यात आलाय. आधी लोकसभा, त्यानंतर पावसाळा आणि विधानसभा निवडणुकीमुळे सहकारातील निवडणुकांना सलग तिसऱ्यांदा मुदतवाढ देण्यात आली आहे. ही मुदतवाढ 31 डिसेंबरपर्यंत आहे. परंतु सहकारी प्राधिकरणाने 5 डिसेंबरपर्यंत निवडणुकांच्या प्रतीक्षेत असलेल्या संस्थांची माहिती सादर करण्याबाबत कळविलंय. त्यामुळे या प्रक्रियेनंतर निवडणुका लागण्याची शक्यता वर्तवली जाते. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत अमरावती जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी जयंत सोनोने.